हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज एका आईचे प्रश्नाला आपण उत्तर देऊया. हा प्रश्न बरेच लोकांचा असू शकतो म्हणून. त्या म्हणतात, मॅडम, आमची मुलगी आहे, खूप हुशार, पहिलेपासून हुशार. तिला लहानपणीपासून आपण डॉक्टर व्हावं ही इच्छा होती. पण 12वीत काय झालं, नीटचे परीक्षेत तिला एकदम कमी मार्क पडले. म्हणताना तिनं एक वर्ष ड्रॉप घेतला आणि आता परत नीटचे परीक्षेसाठी, फक्त नीटसाठी वेळ द्यायचं ठरवलं. पण आता परीक्षा जवळ यायला लागली आहे, ते तिचं अभ्यासावरचं इंटरेस्टच उडालेलं आहे. ती अभ्यासाकडेही लक्ष देत नाही, कोणाकडेही लक्ष देत नाही, आपले आपले मग्न झालेली आहे. आम्ही तिला सायकॅट्रिस्टकडे पण नेऊन आणलं, पण काही फारसा उपयोग झालेला नाही. काय करू? हे बघा, कित्येक वेळेला लहानपणीची गोडी किंवा काही लहानपणीची स्वप्न म्हणा, ती अगदी सत्यात आपण उतरवू शकतो असं नाही आहे. का म्हणजे नुसतं स्वप्न बघून पूर्ण होत नाही, ते स्वप्नाबरोबर प्रयत्न गरजेचे असतात. आपण फक्त डॉक्टर व्हाईट त्यांचं शर्ट आणि स्टेथोस्कोप हे सगळं बघून आपणही डॉक्टर व्हायला पाहिजे अशी नुसती इच्छा असून होत नाही. पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करून सांगते, का म्हणजे मी आहे तर आहे तसं बोलते, हे सर्वांना माहीत आहे. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे ॲक्च्युअल तिला इंटरेस्ट आहे का बायोलॉजी म्हणा, ते अभ्यास, ते तिला पूर्ण इंटरेस्ट आहे का हे पण आपण बघायला पाहिजे. नाही ते कित्येक वेळेला काय होते, फक्त स्वप्न असतात, पण ती स्वप्न सत्यात उतरायला आपला प्रयत्न, कष्ट, मेहनत हे सगळं खूप गरजेचं आहे.
आणि तुम्ही हुशार आहे, ती हुशार आहे लहानपणीपासून म्हणता. हुशार म्हणजे कशावरनं म्हणता तुम्ही? नुसते मार्कांवरनं. आपले शिक्षण पद्धतीचं तुम्हाला माहीत आहे, परत परत पाठ केलं, प्रश्नोत्तरं परीक्षेत जाऊन लिहिली की मार्क पडतात. ॲक्च्युअल हुशारी आहे का हे सगळं कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमधनं बाहेर पडते. म्हणजे ॲक्च्युअल नॉलेज आहे का? तुम्ही एक करा ताई, तिला तुम्ही कॅरियर काउन्सिलरकडे घेऊन जावा. म्हणजे तिला कुठल्या फील्डमध्ये जास्त प्लस पॉइंट्स किंवा ती स्ट्रॉंग आहे हे कळेल. IQ test करून घ्या आणि कॅरियर काउन्सिलरकडे घेऊन जावा. आणि तिला हे पण समजावून सांगा, वर्गातली काही सगळेच मुलं डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे असं नाही आहे. आजचे घडीला तरी कितीतरी एवढे फील्ड्स आहेत, कुठल्याही फील्डमध्ये आपण पुढे जाऊ शकतो आणि आपण कुठल्याच फील्डमध्ये गेलो तरी आपण एक चांगला नागरिक, गुड सिटीजन व्हायला पाहिजे. आणि नुसतं भावनेच्या आधारे जाऊन कुठली गोष्ट करता आपल्याला येणार नाही. आणि आता तुमची मुलगी 12वी नुकतीच झालेली आहे, म्हणजे असेल 16-17 वर्षाचे. हे बघा, आता फिजिकल डेव्हलपमेंट त्यांची होत असते, आवाज बदललेला असतो मुलांमध्ये, ते मुलींमध्ये काही बदल होतात आपल्याला माहीत आहे. अशा वेळी मुलांचं भावनिक पण आपण त्यांच्या भावनांना समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही म्हणता ती बोलत नाही कोणाशी, आपल्या आपलेत असते, हे आपण जरासं समजून घ्यायला पाहिजे. तिच्याशी मैत्रिणीगत वागा आणि तिला हे पण सांगा, शरीर सौंदर्य हेच काही मुख्य नाही आहे, मन सुंदर आपण ठेवायला पाहिजे. मन सुंदर ठेवायचं ते त्याच्याशिवाय आपण काय काय करायला पाहिजे? दुसऱ्याला मदत करायला पाहिजे. कोणाची चूक झाली, आपली असो दुसऱ्याची असो, ती आपण पार्डन करायला शिकायला पाहिजे, माफ करायला शिकायला पाहिजे. मन सुंदर असलं का नाही आपलं खूप पूर्ण आपण सुंदर दिसतो. हे सगळं तिला समजावून सांगा, तिचं मन जरा समजून घ्या.
डॉक्टर झालं नाही, ॲडमिशन मिळाली नाही म्हणजे सगळं संपलं असं नाही. कित्येक वेळा मी सांगू का ताई, मुलांपेक्षा जास्त आपण पालकच मुलांवर असं प्रेशर घालतो, तू अमुक व्हायला पाहिजे, तू डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा तू इंजिनियर व्हायला पाहिजे, तू अमकच व्हायला पाहिजे. बरेच वेळेला आपण बघतो पालक मुलांवर अतिशय प्रेशर घालतात आणि सगळी मुलं सारखी असतात असं नाही, त्यांचं IQ same असते असं नाही, त्यांची आवड ती असेल असं नाही. अशा वेळी आईवडिलांचं स्वप्न मी पूर्ण करू शकत नाही म्हणून त्यांना पण कुठेतरी आत खूप दुःख होत असते. त्यामुळे आपण मुलांवर कधी प्रेशर घालायचं नाही. त्यांना काय आवड आहे तर ते होऊ देत, पण आपण होऊन त्यांच्यावर बिलकुल फोर्स करायचा नाही. आपण होऊन फोर्स केला की कित्येक वेळा काय होते, मुलं तर पूर्ण करू शकत नाही, मग डिप्रेशनमध्ये जातात, मग आपल्याला माहीत आहे टोकाचे निर्णय पण घेतात. आई वडील सारखं म्हणत असतात, तुझ्यासाठी मी एवढे पैसे खर्च केले, एवढं सगळं तुझ्यासाठी करतो, तुला मात्र त्याला वाटतं आई वडील आपल्यासाठी एवढं करतात, मी काही करू शकत नाही का, असं वाटत असते. त्यामुळे समजून घ्या आणि मुलीला सांगा, फक्त डॉक्टर म्हणजेच सगळं झालं नाही, तू दुसरे विषय, तुला जे विषयात आवड आहे तर कर, तेच PhD कर की डॉक्टर तुझ्या नावासमोर येईलच ना. असं तिला तुम्ही जरा तिचं कॉन्फिडन्स वाढवा. ती आपले पण आपले मध्ये याची गप्प असते, मिक्स होत नाही, बोलत नाही म्हणता, म्हणजे तिचे मनात काहीतरी विचार चाललेले आहेत. हे विचार जरासे समजून घ्या. एकत्र बाहेर जावा, कुठे पिकनिकला जावा, एका दिवस हॉटेलमध्ये जावा जेवायला, एका दिवस गार्डनमध्ये जावा, देवळात जावा आणि असं गप्पा मारत मारत तिचे मनातलं काढून घ्या. आता तिला आपले मैत्रिणीगत वागवायला पाहिजे आपण. आणि फक्त डॉक्टर हे एकच पर्याय आहे का, हे एकच फील्ड आहे का? ह्याच्यापेक्षा कितीतरी आणि फील्ड आहेत, कुठल्याही फील्डमध्ये तू यश मिळवू शकते, नाव करू शकते, लोकांना मदत करू शकते, हे सांगा. आणि मेन म्हणजे तिचे इंटरेस्टप्रमाणे, तिचे पॅशनप्रमाणे पुढे जावा.
आपला काही त्यांच्यावर प्रेशराईज करू नका. बरेच आई वडिलांना वाटत असते, हो माझ्या बहिणीची मुलं अमुक झालीत, भावाची मुलं अमुक झालीत, मग माझी मुलं झाली नाही की मागे पडतात की, म्हणून कॉम्पिटिशन असते. हे मी बघितलेलंच सांगतेय. म्हणून ते मुलांना खूप प्रेशराईज करतात आणि मुलांना तर प्रेशर सहन होत नाही आणि मग काय येते, दुःखच पदरी पडते. ह्याच्यापेक्षा अगदी तिच्याशी तुम्ही प्रेमानं मैत्रिणीगत वागा. ओके, मेडिकलला झालं नाही ठीक आहे, आणि तिचे आवडीचे क्षेत्रात जाऊ देत, तिथे नाव करू देत. चिक्कार झालं. Wish you all the best.